गटाचे 23 फेरे झाले, 7 फेरे सेमीचे झाले आणि एक फेरा फायनलचा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भोलावडेकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी कुमार मल्हार जाधव शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमार मल्हार अमोल जाधव शिरवा, मोहनदादा सोनाने, विजय कबुले यांचा उजवीला संग्राम पाला आणि डावीला पाला आयुष्यमान माळी, संदीप माळीबाई भोपर, मारुती मामा कोमणे कुराळकरांचा राणा. ते भव्य आणि दिव्य अशा सरपंच केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेलं भोलावडेकरांचं नामवंत मैदान आणि याच मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 वरती झालेली गाडी आणि एकविरा प्रसन्न त्रिशा संदीप देवकर नवनाथ रसा एकविरा मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली एकविरा प्रसन्न त्रिशा संदीप देवकर नवनाथ शेठ रसा एकविरा मावळ यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि गाडी फायनलसाठी 6व्या क्रमांकासाठी पात्र ठरली. सुंदर गाडी पाहिली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा घरचा सास पाला, उजवीला पाला सर्किट आणि डावीला पाला ससा. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर आणि आजच्या मैदानातील सरपंच केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं भोलावडेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी जब्या सूर्या ग्रुप किवळे हवेली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जब्या सूर्या ग्रुप किवळे हवेली या नावावरती नशीब आजमावला. उजवीला पाला अक्षय शंकर बुदगुडे उतरवलीकरांचा हिंद केसरी सिकंदर पाला आणि जगोडीला पाला शिवन्या योगेश पवार मुळशीकरांचा राजा 0707. ते भव्य आणि दिव्याच्या सरपंच केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला भोलावडेकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी बाळासेठ MB group 4 शहर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली निखिल शेठ बोडके अभियान्ना पोळेकर रावल्या नकऱ्या ग्रुप शिंदेवाडी सचिन दादा घाडगे यांचा घरचा साथ पाहिला बादल आणि लाल बादशाह. ते आजच्या भव्य आणि दिव्य अशा सरपंच केसरी आयोजित भव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा भोलावडेकरांचं नामवंत मैदान आणि याच मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी अवधूत ऋषिकेश बदा कुमारी सर्वज्ञ अमलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अवधूत ऋषिकेश बदक जयमल्हार मिसळ यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि फायनलसाठी गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती सर्वज्ञ अमोलराव गायकवाड, अंकिता साहेबराव गायकवाड वडकीकरांचा याच मैदानातील आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी हरण्या उर्फ छोटा गल्ला आणि त्या जोडीला पाला बापूशेठ आंबेकर वडके, अवतार शेठ पवार, विजय शेठ राठोड यांचा अर्जुन. ते भव्य आणि दिव्य अशा सरपंच केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भव्य आणि दिव्य असं सरपंच केसरी भोलावडेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामधील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आणि एकविरा प्रसन्न कुमारी श्रीशा संदीप देवकर एकविरा मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली GK hotel रांजेकरांचा आणि कुमारी क्रिशा किशोर देशमुख यांचा बादल 39 39 आणि त्या जोडीला पाला संदीप देवकर एकविरा मावळ एक्सप्रेस पिस्तूल. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे सरपंच केसरीचे मानकरी.
आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला सरपंच केसरी भव्य आणि दिव्याचा भोलावडेकरांचं नामांत मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न मनोज ओंकार साबळे बिंगरी ड्रायव्हर मावळवाला आणि तांबे बंधू सुपे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या मैदानाचा इतिहास आहे की या मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये वेगळा चेहरा बघायला मिळतो. अशी जोडी पाहिली कानिफनाथ प्रसन्न झेंडेवाडीकरांचा पक्या शेठ पाला आणि जगदीला पाला लखन शेठ तांबे सुपेकर आणि तांबे बंधू सुपेकरांची रायफल. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सरपंच केसरी मैदानातील रोख रक्कम 1 लाख आणि मानाच्या ढालीचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा भोलावडे ग्रामस्थांच्या वतीनं आणि त्याचबरोबर आदरणीय सरपंच प्रवीणदादा जगदाळे मित्र परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.